So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आपल्या बाप्पांचा दहावा दिवस, म्हणजे शेवटचा दिवस जागरणाचा. तर अं, आजचा जागरणाचा दिवस कसा जातोय, काय जातोय ते पूर्ण बघा. असं वाटतंय बाप्पा अजून अजून चार पाच दिवस राहावा, पण आता त्यांची सुट्टी संपत आले. तर अं, इकडं आपल्या बाप्पांसाठी नैवेद्य आहे पुरी, श्रीखंड आणि काय वांग्याची भाजी आणि कसली भाजी मला माहिती नाही. इकडं भजी वरण भात आणि इकडं दही भात आहे. तर चला मी तुम्हाला दाखवतो आजचा दिवस कसा जातो जागरणाचा आणि कनेक्ट राहा. तर काही आमच्याकडे आलेल्या आहेत टक्क्यावरच्या आमच्या काकी काल ना आल्या, त्या आज आल्यात. इकडे आमची छोटी एक आहे, इकडे ऐकर आता. आणि काका पण आहेत, काका जरा बिझी आहेत. तर काही जात आलेला मी तुरमाल्याला सोनूगड आणि हा सोनूचा बाप्पा आहे. काही जेवण बिवून झाला आणि नंतर मी ब्लॉग चालू केला. आधी मी यांच्याशी कम्फर्टेबल नव्हतो, आता कम्फर्टेबल झालो. हे बघा इकडे सोनू आहे आणि आता इथं फोटो काढायचे म्हणून मेकअप चालू आहे लगेच. आणि इकडं भाऊ वगैरे बसलेत. ब्लॉग चालू आहे. याला घे, याला घे. आता फोटो काढतो आणि निघतो डायरेक्ट आम्ही. तर काही आता आलो आम्ही शिरडोनला वहिनींची इथं. म्हणजे तुम्ही विदाऊट मेकअप समोर नाही काही येत तुम्ही. हो आता ही दशा उतर. तर काही आता आम्ही इथं पण बसलो जेवायला. इकडं पुलाव भात आहे, छोले पुरी आणि इकडं काकडी. पोट भरून जेवा. काही पाऊस आले म्हणून आम्ही जेवायला बसलो. पाऊस आले म्हणून आम्ही जेवायला बसलो. मुद्दाम.
पंढरपुरात देवान विठ्ठल, पंढरपुरात देवान विठ्ठल, विटेवरी देव उभा
माझ्या डोईवरी भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवून कोसरे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवून कोसरे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवून कोसरे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, तुझी मंदिरी पूजा करीते रे, तुझी मंदिरी पूजा करीते रे, वाड्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे, वाड्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कना रस्त्याला अडवून कोसरे, माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कना रस्त्याला अडवून कोसरे. सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवान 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 सुपली घडविली. खेलू निघाली गे खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रा येलो खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रा येलो खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी दाखुली चंद्र येलू खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रा येलू खेलू निघाली.
गणरायाला हानी निडूल रे देवा तुला कानांचा हानी निडूल. ए भेंडीचा पिवला फूल फुल ग भेंडीचा पिवला फूल, गणरायाला हानी निडूल रे देवा तुला कानांचा हानी निडूल.
काही तर काल आम्ही व्हिडिओ बनवलेले, आज इकडे बनवतो. आणि इकडची आजची तयारी बघा सगळ्यांची, लग्नाला जायला मेकअप बघा यांच्या गाईची. हे घागरा विगरा घाला वहिनी. गाय तिकडे नवरा सजलाय, वहिनी घागरा घाला जा, धीराचं लग्न आहे. गाई नवरा इकडे अजून आतमध्ये नाहीच आहे. आहे नवऱ्यानी.
बायको जाईल मोठं झाला.